सांगा.
बोल ना, आवाज बोल ना तुम्ही. बोल ना रे, शिंदे.
मी सावंत किसनराव शिंदे.
आवाज जवळ घ्या.
sudhir ghoderao यांच्या व- शेतामध्ये आलो आहे तूर बघायला. तूर मला अतिउत्तम वाटली.
सगळं तिकडे.
तसेच पराठीही मला सुंदर वाटली. त्याच्यामध्ये फांद्या, त्यांची ब्रांचिंग व्यवस्थित आहे. बोंडही तीस पस्तीस दिसू राहिले आणि संत्रा पण खूप चांगला वाटला मला. जांभी वगैरे सगळं व्यवस्थित वाटलं. बोला.
नाही, मी नाही बोलत.
आम्ही जसं चाळीस किलोमीटरवरून आलो, चाळीस किलोमीटरमध्ये जशी आम्हाला तूर स- दिसलेली नाही तशी तूर इथे पाहायला मिळाली.
जवळ या.
आणि यांचं तर म्हणणं आहे की अजून हे अडीच ते तीन फूट वाढणार आहे. जवळपास अडीच फूट जरी वाढली तरी ते एकमेकात घुसण्याचे फार चान्सेस आहे. का हो भाऊ?
तुम्ही कुठं तुम्ही कुठून आले दादा?
मी दाभापूरहून आलेलो आहो.
नाव सांगा तुमचं.
विलास मोरेश्वरराव जवळकर, राहणार दाभा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
हां.
तर अशी तूर मी आज तागायत तरी पाहिलेली नाही. यावर्षी बरेचसे लोक म्हणते आमची तूर चांगली आहे, आमची तूर चांगली आहे, परंतु या क्वालिटीची तूर मी आता तरी पाहिली नव्हती, ज्या आज पाहायला भेटली.
तुम्ही सांगा.
हा मामा
हो, तुम्ही बोलता काय? बरं करा.
घे.